नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आज तुम्हाला सविस्तर सांगणार आहे की बुवा माझ्याकडं नेमकं कोंबड्या कोणत्या आहेत आणि किती प्रकारच्या कोंबड्या आहेत, नक्की गावरान आहेत की गावरान क्रॉस आहेत, अगदी सविस्तरपणे ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता मस्त कोंबड्या दुपारच्या टायमाला मोकळ्या सोडलेल्या आहे, पाण्याची पण सोय केलेली आहे, बघू शकता. आजपासून कोंबड्यांना मोकळं सोडायचं काम चालू केलेलं आहे. आणि जे आपल्या कंपाऊंडच्या साईडला 3 फुटाची जागा आहे ना, 24 तास पाणी सोडायचं काम चालू ठेवलेलं आहे आता उन्हाळ्यामध्ये. अगदी मस्तपैकी चालू आहे त्यांचं खाद्य वगैरे खायचं काम, चारा पाणी आणि 24 तास शेणखत पडलेलं असतं इथं. आता आपण शेणखतसुद्धा आणून टाकलेलं आहे आता. आणि याला म्हणतात गावरान कोंबडी. एवढ्या उन्हाचं काल आपण 1 ते 1.5 टॉरली शेणखत आणून टाकलेलं आहे. आणि आजच्या आज लगेच कोंबड्यांना सवय, भरपूर दिवसापासून कोंबड्यांना आज 15 दिवस झाली शेणखत माहीत नव्हतं. हे बघा, तुम्ही जर कोंबडी पालन केलं ना मुक्त संचारमध्ये तुम्हाला खूप गरज आहे शेणखताची. शेळ्यांचं लेंडी खत असू द्या, गाईचं शेण असू द्या. तर चला आता आपण सविस्तर जाणून घेऊया नेमकं माझ्याकडं कोंबड्या किती आणि कोणत्या जातीच्या. इकडं मस्तपैकी चरायचं काम चालू आहे कोंबड्याचं. आणि आता आजपासून 24 तास बाहेर कोंबड्या राहणार रिकाम्या. ज्या कोंबडीला अंडं द्यायचं आहे ना त्या कोंबड्या येतात, अंडं देतात. इथं बघू शकता, आता मी आलतो खुरड्यात तर मला बघून कोंबड्या पळून गेल्या अंडे देऊन. आता सकाळपासून जे अंडे विचून घेतलेले आहेत आपण, तरी याच्यात 3, याच्यात 1, याच्यात 2 आणि इथं सलग व्हिडिओमध्ये एका दादाने आपल्याला कमेंट केलेली आहे की बुवा त्यांच्याकडं गावरान कावेरी क्रॉस कोंबड्या आहेत. तर आज मी नक्की सांगणार आहे की नेमकं आपल्याकडं 80, 90, 100 अशा नेमकं किती कोंबड्या आहेत बुवा. नको कोणाची दिशा भूल व्हायला, गावरान काय असतं आणि कावेरी काय असतं मी अगदी सविस्तर आज समजून सांगतो सगळ्यांना. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगत असतो की बुवा आपल्या अयो आता अंड देऊन आली कोंबडी, तर मी तुम्हाला सांगत असतो प्रामाणिकपणे माझ्याकडं 60 कोंबड्या या परफेक्ट अंडी देणाऱ्या आहेत मोठ्या मोठ्याल्या, आणि ते पण गावरान आहेत. आणि नंबर 2, माझ्याकडं आता 40 पक्षी 2 महिन्यात रेडी होणार आहे अंडे देण्यासाठी. म्हणजे संपूर्ण झाल्या किती कोंबड्या? 100 कोंबड्या, 60 प्युअर कोंबड्या आणि 40 नवीन पक्षी आता अंड्यावरच येणार आहेत. म्हणजे असं माझ्याकडं सर्व कोंबड्याची क्वांटिटी झाली 100. तर एक दादाने सलग 2-3 व्हिडिओमध्ये कमेंट केले आपल्याला की बुवा दादा तुमच्या कोंबड्या गावरान क्रॉस आहेत बुवा, कावेरी क्रॉस आहेत बुवा. दादा तसं काही नाही, तर तुम्हाला सांगतो माझ्या ज्या 100 पूर्ण टोटल कोंबड्या आहेत त्याच्यामध्ये 20 फक्त कोंबड्या अशा आहेत की बुवा त्या कावेरी कोंबडीपासून मी गावरान कोंबडी खाली त्या कोंबड्या तयार केलेल्या आहेत. आता मुद्दा आला तुमच्या लक्षात मी काय केलं तर 8 ते 10 वर्षापूर्वी खूप खूप जुन्या कोंबड्या आहेत त्या, अगदी 3-3 3.5-3 किलोच्या. माझी एक कोंबडी, माझ्या 2-3 कोंबड्या खुडा आलत्या आणि मला त्याच्याखाली 60 ते 70 अंडी ठेवायची होती आणि माझ्याकडे त्यावेळेस 40 ते 50 अंडे होती. तर मी एका गावामध्ये आमच्या एका फॉर्ममध्ये गेलो तो जोडीदाराच्या इथं, त्याच्याकडं कावेरी कोंबडीचा फॉर्म होता. 100 कोंबड्या, 100 ते 150 कोंबड्या होत्या त्याच्या अंड्यावर. तो रोज अंडे विक्री करायचा, तो खाद्य टाकायचा, त्याला काही परवडलं नव्हतं ते खाद्य टाकून व्यवसाय करणं. तर त्याला म्हटलं, दादा मला 25 एक अंडे पाहू द्या की बाबा मला गावरान कोंबडी खाली ठेवायचे आहेत. मग त्या दादानी मला अंडे दिली ती आणि मी ते अंडे माझ्या गावरान कोंबडी खाली ठेवली होती. तर त्यांनी जन्म घेतला गावरान कोंबडीच्या खालीच, त्यांच्यात गुण गावरान कोंबडीचेच, अगदी खाण्याची त्यांची कला, शेणखत उकरायची कला आणि ती कोंबडी खुडीहून सुद्धा पिल्लं काढण्याची कला, म्हणजे ती टोटल कोंबडी गावरानच आहेच. फक्त मुद्दा झाला काय, त्या कोंबडीनी कावेरी कोंबडीच्या अंड्यातून जन्म घेतला, पण अंडच कावेरी कोंबडीचं असल्यामुळे त्या कोंबडीची साईज मोठी झाली. फक्त हाच फॉल्ट होत आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघून दिशाभूल करून घेऊ नका. माझ्या फक्त 20च कोंबड्या आहे की अशा आहे की बुवा त्या कावेरी कोंबडीच्या अंड्यापासून जन्म घेतलेला आहे म्हणून त्या अशा मोठ्या मोठ्याल्या ढबाळ्या ढबाळ्या दिसतात. तर त्यांना प्युअर तुम्ही कावेरी समजू नका. मी थोडंसं क्रॉस केलं आहे आणि जरी क्रॉस केलं तर अंडी उत्पादनामध्ये ही खूप छान कला आहे. तुम्हाला आताच सांगतो, तुम्ही गावरान गावरान करत बसू नका. गावरान कोंबडी ही सत्य परिस्थिती आहे. गावरान कोंबड्याच पाळा तुम्ही, असं काही इतर कोंबड्या पाळू नका, मी असं काही नाही म्हणत. पण जास्तीत जास्त तुम्ही जर गावरान कोंबड्या घेतल्या बुवा, तुम्हाला त्या कोंबड्याखाली जर अंडे ठेवायला भेटले नाही बुवा, तर तुम्ही बिनधास्त कावेरी कोंबडीचे, चैतन्य गावरानचे अशा भरपूर प्रकारच्या कोंबड्या आहेत की बुवा त्यांची अंडी तुम्ही आपल्या कोंबडीखाली बसू शकता. पण एवढा फॉल्ट आहे, ते जर कोंबडीखाली अंडे बसवले ना आपण, त्या कोंबड्या खोड येत नाही जास्त करून. जसं की एका कोंबडीखाली आपण 25 कावेरी कोंबडीची अंडी ठेवली आणि 25ची 25 जर पिल्लं निघाली ना, तर 20 कोंबड्या तुमच्या कधीच खोड येणार नाही, कारण की ती क्रॉस कोंबडी आहे. पण 4 ते 5 कोंबड्या अगदी तुमच्या व्यवस्थित अंड्यावर येतील, कारण की जी गावरान कोंबडी जी असते ना, तिचे पूर्णतः गुण एका दोन अंड्यामध्ये उतरतात आणि त्याच कोंबड्या खोड येतात. पण जरी संपूर्ण जरी कोंबड्या खोड नाही ना आल्या, तुमच्या अंडी उत्पादनामध्ये कधीच घट होणार नाही. 24 तास अंडे निघत जातील, 12 महिने अंडे कोंबड्या देत जातील, हा जर प्रयोग केला तर. म्हणून मी असे प्रयोग करत असतो. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला महत्त्वाचं काय आहे, कोंबडी आणि कोंबडीचं अंड. मग मी आपल्या कोंबडीखाली कावेरी कोंबडीचे अंडे ठेवू किंवा इतर कोंबडीचे अंडे ठेवू, फरक पडतो काय नेमकं? आणि असं तर नाही ना, आपल्या गावरान कोंबडीखाली जर कावेरी कोंबडीचं अंडं जर ठेवलं आणि ते जर आपण बाजारात विकायला गेलो, त्याला कोणी बॉयलर कोंबडीचं अंडं आहे म्हणून हे तर म्हणणार नाही ना तुम्हाला. त्याच्यामुळं काय असतं, जास्त नियोजन न करता, जास्त खर्च न करता, जास्त प्रशिक्षण न घेता, जास्त कोंबडीचे लसीकरण न विचारता 10-20 कोंबड्या आणा, गावरान कोंबडी पालन सुरू करा. त्याच्या खाली कोणत्याही कोंबड्याचे अंडे ठेवा आणि आपला बिझनेस व्यवस्थित चालू ठेवा. तर बस मला आज एवढ्या व्हिडिओमधून हे सांगायचं होतं. तर चला आता मी शेतात जाणार आहे कोंबड्यांना चारा वगैरे आणण्यासाठी. परत आली का कोंबड्या अंडे द्यायला. तर ह्या बघा शेतकरी बंधूंनो, तुमच्या पांडुरंग दादाचं हे स्वप्न आहे, तुम्हाला खूप तळमळीने कोंबड्या अंडेच द्यायचं बंद व्हाय ना भाऊ. मी गेल्या आज 7-8 दिवसापासून आपण व्हिडिओवर व्हिडिओ व्हिडिओवर व्हिडिओ रोज संध्याकाळी टाकायचं काम सुरू आहे आपलं. पण आता ह्या बा ही पण लुलपत आहे कोंबड्या अंडे देण्यासाठी तिकडं आलेली. केली का अंडे गोळा? चला आपला रोहित दादा आलेला आहे. दादा इथं खाली पैसे एक मिनटं. तर चला आता आपण व्हिडिओज बनवत होतो ना, आपला मुलगा आलेला आहे. दादा सकाळपासून किती अंडे नेली घरी? 8. आणि हे परत 8-10. दुपारचे वाजले आहे 12-1. 8 दोन्ही 16 अंडी फिक्स झाली 60 कोंबड्यामध्ये. आणि आता एक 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 कोंबडी नंबराला लागली अंडे देण्यासाठी. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही माझं अगदी मनापासून ऐका, बिलकुल खर्च नाही या कोंबडी पालनामध्ये आणि आपला बिंदास कोंबडी पालन सुरू ठेवा. कशाची काळजी करू नका की बा ह्या कोंबड्या कोणच्या त्या कोंबड्या कोणच्या, आपलं बिंदास बे एक बे चालू ठेवा द्या. किंवा कारण की आपल्याला कोंबडीची आर्थिक मदत करू शकते आणि आपल्याला आयुष्यभर साथ देऊ शकते. तर चला व्हिडिओ कसा वाटला अगदी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये परत भेटूया आपण. तोपर्यंत धन्यवाद.